डिसेंबर महिना सुरू होताच कापसाचे बाजारभाव कडाडले. आज कापसाला मिळाला 8100 रुपयांचा सर्वाधिक भाव. शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला भाव कडाडले. शेतकरी मित्रांनो, कापसाचा हंगाम हा पूर्णपणे आता त्या ठिकाणी सुरू झालेला असून याशिवाय राज्यातील ज्या महत्त्वाच्या कापूसाच्या बाजार समिती आहे, मग त्यामध्ये त्या ठिकाणी पारशिवनी बाजार समिती असेल, सावनेर, अकोट, परभणी, नांदेड, जालना या बाजार समित्यांमध्ये कापसाचे बाजारभाव त्या ठिकाणी आता काढले आहेत. याशिवाय त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच नुकसानीचा परिणाम म्हणून बाजारामध्ये कापसाची जी काय आवक आहे ती आता त्या ठिकाणी घटलेली आहे. शिवाय भारत हा कापसाचा प्रमुख निर्यातदार देश असून यामध्ये महाराष्ट्राचा कापसाचा वाटा हा त्या ठिकाणी सर्वाधिक आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी कापसाला 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये मिळू शकतो असा बाजारभाव अभ्यासकांचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणूनच या पांढऱ्या सोनं असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण सध्या त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शिवाय केंद्र सरकारनं कापसाला 8110 रुपयांचा हमीभाव देखील जाहीर केलेला असून CCIची सुद्धा खरेदी त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने आता त्या ठिकाणी चालू आहे. आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर महिन्यामध्ये कापसाला काय भाव राहू शकतात याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, खुल्या बाजारात कापसाचे बाजारभाव हे दबावात असल्यानं कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया CCIनं हमीभावाने कापूस खरेदी आता वाढवलेली आहे. CCI आता रोज 1 लाख गाठी कापसाची खरेदी त्या ठिकाणी करत आहे. CCIने आतापर्यंत जवळपास 8 लाख गाठी कापूस खरेदी केला आहे. खुल्या बाजारातील आवकही 2 लाख गाठींच्या आसपास पोहोचल्याचं CCIचं म्हणणं आहे. पाच शेतकरी मित्रांनो, देशातील ज्या महत्त्वाच्या कापूस उत्पादक राज्यामध्ये CCIची खरेदी सुरू झाली आहे, देशभरात आतापर्यंत 570 खरेदी केंद्र सुरू झाली. CCIच्या केंद्रावरती कापसाची आवक वाढली आहे. खुल्या बाजारात कापसाचा दर हमीभावापेक्षा सुमारे 1000 रुपये कमी आहे. तसेच कापसाची गुणवत्ताही आता त्या ठिकाणी चांगली येत आहे. त्यामुळे त्या कापूस हा CCI त्या ठिकाणी खरेदी करत आहे. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव अजूनही त्या ठिकाणी दबावात आहे. केंद्र सरकारने 31 डिसेंबरपर्यंत कापसाची आयात ही खुली केलेली आहे, त्यामुळे आयात वाढत आहे. बघा, आता 31 डिसेंबरनंतर ही कापसाची जी काय आयात शुल्क आहे ती आता भारत सरकार त्याच्यावरती लावणार आहे. त्यामुळे कापसाची आयात 2025च्या शेवटीपर्यंत 30 लाख गाठींपर्यंत येऊन पोहोचू शकते असा अंदाज आयातदारांनी व्यक्त केला. देशात सध्या कापसाचा भाव हा गुणवत्तेनुसार सध्या कमी जास्त होतोय आणि याचमुळं सध्या बाजारात कमी गुणवत्तेच्या कापसाला प्रति क्विंटल 6500 ते 7000च्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. तर गुणवत्तेचा जो काय कापूस आहे तो 7000 ते 7500 रुपयाच्या दरम्यान विकला जातोय. कापूस खंडीच्या भावातही असाच बदल त्या ठिकाणी दिसत आहे. गुणवत्तेच्या कापसाची खंडी ही 50,000 ते 52,000ने विकली जाते, तर कमी गुणवत्तेची कापूस खंडी ही आता 47,000 ते 49,000च्या दरम्यान त्या ठिकाणी आता विकली जात जात असल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. शेतकरी बंधूंनो, सध्या CCI मार्फत देखील त्या ठिकाणी किमान 7800 रुपये ते प्रति क्विंटलचा जो काय कमाल दर आहे तो 8060 रुपये इतका आहे. आता या दरामुळे शेतकरी यांना हमीभाव त्या ठिकाणी मिळत आहे आणि बाजारामधील दलालावर अवलंबून राहण्याची त्या ठिकाणी गरज कमी आहे. यावर्षी प्रथमच CCIने कापूस खरेदीसाठी आधुनिक कपास किसान मोबाईल ॲप त्या ठिकाणी वापरलं आहे. याच्यामध्ये जी काय ऑनलाईन नोंदणी असेल, पडताळणी असेल आणि मंजुरीची प्रक्रिया त्या ठिकाणी सध्याला सुरू आहे. बघा, प्रलंबित शेतकऱ्यांनी आता त्या ठिकाणी गोंधळून जायचं नाही आहे. ज्यांची या ॲपवरती नोंदणी वगैरे झाली नाही अशांनी त्यांनी त्या समितीशी संपर्क साधून योग्य ती कागदपत्र त्वरित अपलोड करायची आहे. त्याच्यामुळे CCIची खरेदी केंद्र शेवटच्या शेतकऱ्याचा देखील कापूस त्या ठिकाणी विकला जाईपर्यंत सुरू राहील असं आश्वासन त्या ठिकाणी CCI मार्फत देण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य कागदपत्र अपलोड करून योग्य पद्धतीने अपलोड जर का केली तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो काय कापूस आहे तो अगदी शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी आता खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का कापूस उत्पादक शेतकरी जर असाल तर तुम्ही त्या ठिकाणी CCIकडून CCIला त्या ठिकाणी कापूस विकला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हमीभाव हा 8000च्या आसपास जवळपास त्या ठिकाणी भेटून जाईल आणि तुम्हाला कापूस विकून तुम्हाला नफा आणि नफाच मिळेल.